मौनी विद्यापीठ शाळा परिसरातील रोड रोमियोंच्या त्रासाबाबत निवेदन. रोड रोमियोवर कारवाई करावी, निर्भया पथक आणावे. सहयाद्री सोशल फाउंडेशन यांच्या वतीने मौनी विद्यापीठ संचालकांना रोड रोमियोवर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले. मौनी विद्यापीठ परिसरात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. रोड रोमियोंचा त्रास विशेषतः कर्मवीर हिरे महाविद्यालय येथे शिकणाऱ्या खेडेपाड्यातील विद्यार्थिनींचा चिंताजनक पातळीवर पोहोचला आहे. या त्रासामुळे विद्यार्थिनींना शाळा परिसरात येताना अस्वस्थता जाणवते. त्यांच्या मागे लागणे, विनाकारण आवाज उठवणे आणि हद्दींना पार करणे अशा गोष्टींचा समावेश होतो. विशेषतः काही व्यक्ती टॉयलेटपर्यंत सुद्धा त्यांचा पाठलाग करतात, ज्यामुळे गृहीत असलेल्या सुरक्षितता मानकांची धुंडी उडते. मौनी विद्यापीठाच्या इतर शाळेतील विद्यार्थीही या गैरवर्तनात सामील असल्याचे दिसून आले आहे. त्यांच्या या वर्तनामुळे शाळेतील सर्व विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशा प्रकारच्या गंभीर समस्यावर तातडीने कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. रोड रोमियोंच्या या गैरवर्तनाबाबत प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी. मौनी विद्यापीठामध्ये निर्भया भरारी पथक पाठवावे, ज्यामुळे विद्यार्थिनींना समर्थन मिळत जाईल. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी विशेष सुरक्षा यंत्रणा सक्षम करावी. याप्रमाणे नुकतीच एक विद्यार्थिनी अशा छेडछाडीतून बळी गेली आहे. यामुळे प्रशासनाने जागे होण्याची वेळ आली आहे. याबाबतीत विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. आम्हाला विश्वास आहे की आपण या प्रदीर्घ समस्याकडे योग्य दृष्टिकोनातून पाहाल व त्वरित कार्यवाही कराल. निवेदन देताना सहयाद्री सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष पत्रकार नितीन बोटे, उपाध्यक्ष शंकर सावंत यांच्या सह्या आहेत. निवेदन संचालक मौनी विद्यापीठ, प्राचार्य कर्मवीर हिरे महाविद्यालय, प्राचार्य ICRE college, police निरीक्षक भुदरगड यांच्या निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या. सहयाद्री धुळासाठी गारगोटी प्रतिनिधी.